श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण चाळीस साईज कटोरी ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने कटोरी ब्लाऊज कटिंग दाखवणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चॅनलला सपोर्ट करा. मापे दिलेली आहेत. पूर्ण उंची तेरा इंच अधिक एक इंच बरोबर चौदा इंच. छाती घेर चाळीस आहे, त्याचा चौथा भाग घ्यायचा दहा, त्यामध्ये दीड मिळवायचे, साडे अकरा होतात. चला तर आपण पेपरवरती कटिंग करूया. हे बघा, पूर्ण उंची चौदा इंच घेतलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने हे आज मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची कटिंग करून दाखवत आहे. सहज आणि पटकन जमेल या पद्धतीने ही कटिंग दाखवत आहे. शोल्डर सहा इंच घेतलेला आहे व मुंडा सव्वा सहा इंच घेतलेला आहे. हे बघा, आपण इथे मापे टाकत आहोत. आपण हे सव्वा सहा इंच घेतलेलं आहे. आता आपण अडीच इंचचा गळा घ्यायचा आहे. चाळीस साईज कटोरी ब्लाऊज कटिंग करत आहोत आपण. साडेपाच इंच पुढचा गळा घ्यायचा आहे. जसा असेल तसा ब्लाऊज मापाच्या ब्लाऊजला किती आहे ते बघून आपण घ्यायचा. हे बघा, छाती घेरचा चौथा भाग दहा इंच व त्याच्यामध्ये दीड इंच फिटिंगसाठी ठेवायचे, शिलाई मार्जिनसाठी दीड इंच, साडे अकरा इंच होतात ते. आपण आता मुंड्याला आकार देऊया. पुढच्या व मागच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे एक इंच व दीड इंचावरती. हे बघा, आतील मुंड्याला आकार हा आपण एक इंचावरती देत आहोत व मागील मुंड्याला आपण दीड इंचावरती हा आकार देऊन घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, मी याच पद्धतीने आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या मापाचे सोप्या पद्धतीने कटिंग दाखवलेले आहे. तुम्हाला सहज जमेल एवढ्या सोप्या पद्धतीने कटिंग दाखवलेली आहे. चला तर आपण आता योगपट्टी कट करायची आहे. एका साईडला अडीच इंच घ्यायचे, एका साईडला साडेतीन इंच घ्यायचे आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा तुमच्या स्वतःच्या मापाचा ब्लाऊज कट करून शिवून बघा, तुम्हाला नक्कीच जमेल व व्यवस्थित बसेलसुद्धा. हे बघा, हे आपले झालेले आहे कटिंग करून. आपण आता कटोरीचं माप टाकणार आहोत. यासाठी आपण कमर घेरचा चौथा भाग घ्यायचा व तिथून साडेतीन इंच पुढं घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने साडेतीन इंच घ्यायचे व आपण मुंड्यातनं दोन इंच घ्यायचे. गळ्यापाशी अर्धा इंचचा आकार आपण देऊन घ्यायचा, अर्धा इंच माप घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने कटोरीला गोल आकार असा व्यवस्थित देऊन घ्यायचा, म्हणजे आपली कटोरी व्यवस्थित बसते आणि दिसायला खूप छान दिसते. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलला आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्या सर्वांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ बघत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे बघा, आपण आता मागचा पुढचा भाग वेगळा करून घेत आहोत.
मी आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे बाही कटिंगचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. डिझायनर बाही व गोल गळ्याला वेगवेगळ्या डिझाईन कशा करायच्या याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे बघा, हा मागील मुंड्याचा आकार आपण कट करून घेत आहोत. ही योगपट्टी कट केलेली आहे. आपण आता कटोरी कट करायची आहे. आपल्याला ही कटोरी वाढवायची आहे, ती पण मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दाखवते. कटोरी कशी वाढवायची ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्क्रिप्ट करू नका व सपोर्ट करा. हे बघा, आपण आता याला मागच्या गळ्याला आकार द्यायचा आहे. मागच्या गळ्याचा गळा उंची साडेआठ इंच आहे, तीच आपण आता इथं साडेआठ इंच घ्यायची आहे व गोल आकार देऊन घ्यायचा. खूप सोप्या व सुंदर पद्धतीने आपली ही कटिंग होत आहे. तुम्हाला सहज जमेल. तुम्ही खूप सुंदर असे ब्लाऊज शिवू शकता ब्लाऊज कटिंग करून, पेपर कटिंग करून. हे बघा, आपण आता इथे कटिंग ठेवलेली आहे. आपण जी कटोरी कट केली होती ती आपण यावर आखून घेतलेली आहे. आपण दोन्ही साईडला दीड दीड इंच वाढवणार आहोत. पुढच्या साईडला दीड इंच, मागच्या साईडला दीड इंच आपण रेषा मारून घ्यायची आहे व त्या रेषा जॉईंट करून घ्यायच्या. खूप सोप्या व सुंदर पद्धतीने आज मी तुम्हाला कटोरी कशी कट करायची, वाढवायची ते दाखवत आहे. आपण जी कटोरी कट केलेली आहे ती कशी वाढवायची ते दाखवत आहे. हे बघा, हा आपण गोल आकार दीड इंचामध्ये मिळवून घ्यायचा व पुढच्या साईडला सुद्धा आपण अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचं. गळ्याच्या वरच्या बाजूला सुद्धा आपण अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. नंतरनंच आपण तो आकार दिलेला आहे. हे बघा, या पद्धतीने आपण ही कटोरी वाढवून घेतलेली आहे. ती मी आता इथे तुम्हाला कट करून दाखवते. खूप सोप्या व सुंदर पद्धतीने ब्लाऊज कटिंगची कटिंग केलेलं आहे आपण. हे बघा, या पद्धतीने ही आपली कटोरी तयार झालेली आहे. हे बघा, हा आपला कटोरीचा मध्य आहे. इथे पण आपण दीड इंच उभे घेतलेले आहे. नंतरनंच त्या दोन रेषा जोडलेल्या आहेत. हे बघा, एवढी सुंदर अशी आपली कटोरी दिसत आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.